शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला आहे शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारात आता जून महिन्यात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता जून महिन्यात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी व पुरवठ्याची स्थिती कशा पद्धतीने आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, आणि महत्त्वाचा प्रश्न जो आहे की इथून पुढे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अशा कोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्याचा सोयाबीनच्या दरावरती परिणाम होऊ शकतो. जर या सर्व प्रश्नांची आपण सर्वांनी अचूक उत्तरे जाणून घेतली तर आपल्याही लक्षात येईल की जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची आता एक एक करून या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला $10.50 प्रति बुशेल या ठिकाणी आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आपण बघू शकतात की अमेरिका आणि चीन यांच्यातील असणारा जो आपण टॅरिफचा मुद्दा आहे तो 90 दिवसांसाठी का होईना या ठिकाणी सोल्युशनच्या रूपानं सुटताना दिसलं. याच्यामुळे 1 जूनपासून अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही चीनला मोठ्या प्रमाणात वाढणार आणि जशी जशी अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही वाढणार याचा परिणाम थेट आंतरराष्ट्रीय बाजारावरती सी बॉटवरती दिसणार. याच्यामुळे जून महिन्यात आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो आल्हाददायक रीतीने $11 प्रति बुशेलच्या आसपास पोहोचताना दिसेल किंवा त्याच्याही पलीकडे जाईल. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडणाऱ्या अनुकूल घडामोडीचा परिणाम 100% देशातील सोयाबीनच्या दरावरती होऊन आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री ही पूर्णतः बंद होणार आहे. याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये 100% गॅप दिसणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्यावा लागेल आपल्याला की आपण बघितलं तर सोयाबीनची पेरणी करण्यासाठी सोयाबीनचं जे खुलं बियाणं आहे याची मागणी 1 जून नंतर मोठ्या प्रमाणात वाढते आणि याच्यामुळे सुद्धा सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होणार आहे. तर या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी, नाफेडची सोयाबीन विक्री बंद होणं आणि खुल्या बियाणासाठी सोयाबीनची मागणी वाढणं या तीन अनुकूल घटकांमुळे आपल्याला जून महिन्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप दिसेल. याच्यामुळे सध्या जो बाजारभाव 4000 ते 4200 दरम्यान आहे याच्यात 300ची सुधारणा होऊन सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4400 ते 4500च्या आसपास जूनच्या अखेरीपर्यंत गेली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं स्पष्ट मत. आता मुद्दा इथं उत्पन्न होतो विक्रीचा, तर लक्षात घ्या 4400 4500चा भाव मिळाला की कोणाचाच विचार घ्यायचा नाही, तिथं सोयाबीनची विक्री करायची ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. फक्त जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडलाय त्याच्यामुळे लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर नियमित मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी मानतो मनापासून खूप खूप आभार.